आंदोलन करण्याचा आमचा अधिकार आहे.
गाडी दाखवू का?
नाही, मी आमचा प्रश्न त्रास करतो. त्रास काही आमच्या सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे ना. नाही, आता तुम्ही मुंबईला होत नाही आंदोलन, आम्ही मुंबईला मोर्चा काढला, रथयात्रा केली, नागपूरला आंदोलन केलं, अहमदनगर केलं, आमच्या मागण्या मान्य केल्या आणि आंदोलन करणं आमचा अधिकारच आहे.
नाही, ते मान्य आहे मला, पण
तुम्ही असं आम्हाला त्याच्यापासून रोखू नका ना तुम्ही.
रोखत नाही, फक्त आम्ही
आणि समजा तुम्ही मला अटक केली किंवा माझ्यावर कारवाई केली, त्याने काय फरक पडणार नाही. जामीन मिळाल्यावर आम्ही पुन्हा आंदोलन करणार.
आमची रिक्वेस्ट आहे की थोडं थांबावं तुम्ही.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे, सातत्यानं आम्ही 4-5-6 महिने झाले आंदोलनच करतोय ना.
आम्ही काय पूर्ण समर्थन आहे तुम्हाला. पण आता की जे आहे आता आम्हाला एक नॉर्मल
थोडं बंद करू का?
बघू आता ते मान्य न्यायालय काय म्हणते.
नाही, पण माझं म्हणणं काय साहेब की मुळामध्ये गुन्हाच मी काही केला नाही, अजून गुन्हा घडायचाच आहे तुमच्या दृष्टीने. मग त्याच्या आधीच तुम्ही काय करता? मागच्या वेळेसही तसंच केलं, आताही तुम्ही तसंच करता.
गाड्यांचा स्पीड बरोबर, प्रतिबंध फक्त आम्हाला प्लीज प्लीज थोडी
माझं काय म्हणणं आहे, तुम्ही गुन्हा केला का? माझा गुन्हा सांगा, तुम्ही हात लावून केला, मी रेल्वे अडवली किंवा मी काही नुकसान केलं तर मग तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा, मला अटक करा. बरोबर आहे की नाही? माझा गुन्हाच काही नाही ना.
गुन्हा नाही, पण फक्त करावं नाही तुम्ही म्हणून तुम्हाला रिक्वेस्ट आहे.
मी हे पहा, माझ्या हातून एखादा क्राईम जर झाला तर मग तुम्ही कारवाई करा, त्याच्या आधीच तुम्ही कशी कारवाई करता आमच्यावर?
म्हणून तुम्ही
मग या महाराष्ट्रात आंदोलन सुरू नाही आहेत का?
आहेत मान्य आहे.
आता मराठा आरक्षणाचं आंदोलन आहे, त्याला आमचा पाठिंबा आहे.
बरोबर बरोबर.
मग आता आरक्षणासाठी मराठा लोक पण चाललेच ना मुंबईला. वेगळे वेगळे आंदोलन सुरू, ओबीसींचं आंदोलन सुरू आहे, धनगरांचे आंदोलन सुरू आहे, राज्यामध्ये आंदोलन सुरू आहे. आम्हीच काय फक्त दहशतवादी नक्षलवादी थोडीच आहे तुम्ही आम्हाला अडवता.
नाही हो सर, आम्हाला
माझं काय म्हणणं, उलट सरकारला तुम्ही सांगितलं पाहिजे हे की बाबा वरती मागण्या नक्षलवादी मागणी काढतो असं तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे. तुम्ही वरतून तुम्हाला कोणीतरी सांगतो, तुम्ही आम्हाला अटक करता किंवा डिटेन करता, हे बरोबर नाही असं माझं म्हणणं आहे.
कायदा दृष्टीने करावं नाही, तुम्हाला त्रास होतो.
नाही नाही, काय कायदा सुव्यवस्था, आम्ही मरायला लागलो मग तिथे कायदा सुव्यवस्था बिघडत नाही का? आमच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, त्याच्याबद्दल तुम्हाला काही काल परवाच आले, तुम्हाला आमच्या कामाची पद्धत माहित आहे. आम्ही काय कायदा हातात घेत नाही किंवा वेगळं काम काही करत नाही. जर आम्ही घेतला तर कारवाई करा ना तुम्ही आमच्यावर.
ओके ह्याच्यात दोघं येत नाहीत.
मागच्या वेळेस पण जोर जबरदस्तीनं मला अशाच पद्धतीनं नेलं, मान्य न्यायालयानं माझी सुटका केली. काय याच्यातून साध्य होणार आहे मला सांगा तुम्ही.
आमचं भाऊ प्लीज,
याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये रोष तयार होईल या गोष्टीला घेऊन. मला अटक करून तुम्हाला काही मिळणार नाही, मी तुम्हाला सांगतो.
आमचं तुम्हाला समर्थन असतं,
आणि जर असं कोणाला वाटत असेल सरकारला किंवा या यंत्रणेला किंवा वरिष्ठ काही सत्ताधारी नेत्यांना जर वाटत असेल असं की मला अटक करून हे आंदोलन थांबेल, तर ही चूक आहे, हा गैरसमज आहे त्यांचा. तुम्ही डोक्यातून काढून टाका ते. आम्हाला जाऊ द्या. तुम्हाला काय आमच्यावर कारवाई करायची ते उद्या करा ना तिथे रेल्वेच्या ठिकाणी. आम्ही रेल्वे अडवली, आम्हाला गुन्हा दाखल करा, आम्हाला अटक करा, आमच्यावर कारवाई करा, आमचं काही म्हणणं नाही. पण गुन्हाच नाही झाला, घडलेलीच नाही घटना एखादी, आधीच कसं तुम्ही प्रेडिक्शन करता?
बरोबर आहे भाऊ, पण
समजा आम्ही रेल्वे रोको घोषित केला आणि आम्ही नाही केला उद्या रेल्वे रोको, किंवा आम्ही थांबलो तिथे बैठक घेतली, मग तुम्ही काय करणार?
घोषित घोषित तुम्हाला आम्हाला तसं मग त्याच्यामुळे घटना झाली नाही, पण घोषित केली
नाही, घोषित केलं ना आम्ही, पण घटना कुठे झाली? माझं काय म्हणणं आहे, या अगोदरही याच्या खाली मला अनेक वेळा तुम्ही अटक केलेली, म्हणजे तुमच्या पोलिसांनी, मग न्यायालयाने माझी सुटका केली ना. मग आता प्रत्येक वेळी तुम्ही अशाच पद्धतीनं जर कारवाई करत राहणार असाल तर कसं चालेल? आम्हाला न्याय मागायचा अधिकार नाही आहे का? आम्हाला आमचा हक्क मागायचा अधिकार नाही आहे का?
आहे लोकशाही.
हे खूप झालं ना. तुम्ही माझ्या घराभोवती बंदोबस्त लावून टाकला कालपासून. म्हणजे आम्हाला काही लेकरं बाळं आहेत, आम्हाला बायका आहेत, बायको आहे, आम्हाला आई वडील आहे, आमच्या घरात पण लोक येतात, सार्वजनिक घर आहे आमचं सगळं, मोठ्या प्रमाणात शेतकरी आमच्या घरी येतात. तुम्ही असा बंदोबस्त लावून टाकला की लोकांना धास्ती पडली आमच्या घराकडे यायची, आमची लेकरं भितात लहान लहान. हे बरोबर नाही ना. मी काय दाऊदच्या टोळीत काम करत नाही, मी काय अरुण गवळीच्या टोळीत काम करत नाही, मी काय दहशतवादी नाही, मी नक्षलवादी नाही. तुम्ही पण शेतकऱ्यांचीच लेकरं आहे ना.
वडील माझ्या वडील शेती
मग तुम्ही शेतकरी तर तुम्हाला कळलं पाहिजे की आमची भावना काय, आमचं इंटेन्शन काय.
कायद्यानं बांधली
माझं म्हणणं काय आहे की आम्ही एखादा गुन्हा करणार आहे त्याचं इंटेन्शन काय? तुम्ही एखादा क्राईम जेव्हा रेकॉर्ड करता तेव्हा इंटेन्शन पाहता की त्या चोराचं. मग तुम्ही चोराच्या आणि दरोडेखोराच्या यादीत आम्हाला कसं काय टाकून राहिले?
बस, बाकी काहीच नाही. फक्त तुम्ही
जर एवढा फौज फाटा तुम्ही लावला तिथं घाटामध्ये, जसं काही म्हणजे मी अजमल कसाबच्या टोळीतला माणूस आहे राव,
आम्हाला प्रतिबंध करावा लागतो, आम्हाला कायद्याने चालवावं लागतं,
पण गुन्हाच नाही काय माझा.
पुन्हा होऊ नये किंवा काही.
तुम्हाला असं वाटतं का की मला नेऊन तुम्हाला ते आंदोलन होणार नाही किंवा असं थांबेल म्हणून असं तुम्हाला जर वाटत असेल तर गैरसमज डोक्यातून काढून टाका तुम्ही. तुम्ही समजा आज आम्हाला अटक केली, आम्ही 4 दिवसांना, 8 दिवसांना, 15 दिवसांना, महिन्याभरांत बाहेर येऊ, आम्ही पुन्हा करणार. आम्ही काय थांबणार थोडंच आहे. शेकडो पोलीस केसेस आहे आमच्यावर, आम्ही त्याची पर्वा नाही करत. पण अशा पद्धतीनं जर सामान्य माणसाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत असेल तर न्याय मागायचं कुणाकडं?
भाऊ, लोकशाही मार्गाने केलं तर फार आम्हाला चांगलं आहे.
लोकशाही मार्गाने करून पाहिलं ना, महाराष्ट्राचा दौरा केला लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने, रथयात्रा काढली शांततेच्या मार्गाने बुलढाणा जिल्ह्यामध्ये सोयाबीन कापूसासाठी, महामोर्चा केला 50,000 शेतकऱ्यांचा, मुंबईला आंदोलन करायला गेलो, मंत्रालय ताब्यात घ्यायला गेलो, सरकार म्हणलं आम्ही चर्चा करतो, सरकारबरोबर चर्चा केली, आम्ही सरकारचं ऐकलं, सरकारवर विश्वास ठेवला, शब्द त्यांनी दिला, नाही केलं त्यांनी पुढे काही.
कोणाला? मी भाऊंसोबत भाऊंसोबत चेतन ते आहेत ऑफिसला.
पुन्हा आम्ही त्याच्या आधी आम्हाला मुंबईला जाणार अशाच पद्धतीने अटक केली, मी अन्नत्यागाला बसलो.
चेतन ते आहेत ना ऑफिसला. हो.
मग जेव्हा आम्ही आंदोलन आक्रमक हाती घेतलं की मग सगळे हातापाय जोडत येतात आमच्याकडे, ते आम्ही चर्चा करतो. अन्नत्याग केला, मी स्वतःला आत्मक्लेश करून घेतला, मुंबईला गेलो, याला पण लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन केलं, हल्ला बोल आंदोलन केलं. मग आता लोकशाही मार्गाने काय करायचं?
काही कुठलीच भाऊ आता
आमचं म्हणणं काय आहे की दिल्लीच्या सरकारला आणि विशेषतः गुजरातच्या लोकांना हे कळलं पाहिजे, नेत्यांना, की महाराष्ट्रातला सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी संकटात आहे, याला आपण न्याय दिला पाहिजे. दिलेला शब्द सरकार फिरवतं, हे असं बरोबर नाही असं माझं म्हणणं आहे. तुम्ही असं नका करू. तुम्ही काय करता, गोड बोलून आम्हाला चर्चेला नेता, चहा घ्यायचा आहे बा, यांना तर माहिती आहे लोधी साहेब तर काय मागावर असतात आमच्या, गोड बोलून नेता, चहा पाजता, चर्चा करतात आणि मग म्हणता की आता तुम्हाला आम्ही हे केलेलं आहे.
प्लीज तुम्ही कायद्यानं भाऊ आम्ही बांधील आहोत, बाकी काय
मागच्या वेळेस पण तसंच केलं, चर्चा करायची चर्चा करायची. आम्ही काय कानावर बिड्यावर लावतो आणि धोतरावर इन करतो का आम्ही? आम्हाला येडं समजता का तुम्ही राव? तुम्ही तुमच्या वरिष्ठांना सांगा काय चर्चा करायची, उद्या होईल ना चर्चा मलकापुरात, मलकापुरात या, तिथे चर्चा करू, तुमच्या वरिष्ठांची चर्चा करू, काय अडचण नाही ना आमची.
करू ना
माझं काय म्हणणं साहेब, आमचं काम आम्हाला करू द्या.
आपण चर्चा करू.
तिथं तुमच्याशी चर्चा करून सोयाबीनचा भाव मिळणार आहे का मला सांगा बरं तुम्ही.
नाही, पण तरी काय जे आमचं आता आहेच आहे की
बरं तुमच्या हातात काय? तुमच्या हातात हे की उचलायचा आणि आत टाकायचा, उचलायचा आणि आत टाकायचा.
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण हा विषय
अहो साहेब मला सांगा, अवैध धंदे बोकाळले इथं मोठ्या प्रमाणामध्ये, इथं कॉलेजच्या समोर गांजा विकला जातो, दारू विकल्या जाते. काय बुलढाण्यातली परिस्थिती आहे, काय आपल्या अनेक पोलीस स्टेशनमधली अवस्था आहे. तिथं मोठ्या प्रमाणात क्राईम वाढलेला आहे, गुंडागर्दी करणाऱ्या लोकांना खुर्ची मिळते बसायला पोलीस ठाणेदाराच्या बाजूला, आणि आमच्यासारख्या न्याय मागणाऱ्या लोकांना तुम्ही जर अशा पद्धतीनं फौजफाटा लावून अटक करत असाल,
मला थोडं वेळ द्यावा आणि
इथे बसू. हा नमस्कार नमस्कार, हो काल होतो मी तिकडे उमरजला, भेटू
चला
इथे चर्चा करू, नाही तर मलकापूरला चला, आम्ही मलकापूरला चाललो मुक्कामाला, मलकापूरला चला.
मी वाटलं तुमच्यासोबत येतो, मी तुमच्यासोबत येतो आणि आपण चर्चा करू. एवढा
हे कोणाची चर्चा करायची? SP साहेबांची करायची, कलेक्टर साहेबांची करायची?
कायदेशीररित्या तुम्हाला मी सांगतो की चला बाबा,
नाही ना बाबा, तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही अटकेला घाबरतो, अजिबात नाही, आम्ही कारवाईला घाबरतो अजिबात नाही.
काही ते काय
तुम्ही आम्हाला फासावर चढवलं तर आम्ही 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 त्याला घाबरत नाही. पण चर्चा कोणाशी करायची? कलेक्टरशी चर्चा करायची, SP साहेबांची करायची का अजून कोणाची?
छान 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 समजून नका आम्हाला सगळं. जाऊ दे, आमचा जीव गेला चालतो ना, तुम्ही काळजी ना करून त्याची.
जाऊ द्या.
आमच्या जीवाची काळजी तुम्हाला किती आम्हाला माहिती आहे. तुम्हाला बाकीच्यांच्या जीवाची खूप काळजी आहे. काय चालतंय शहरात आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. कशाला बोलायला लावतं बाकीच्या गोष्टी शिल्लक काय मला अजून? साहेब, माझं असं म्हणणं आहे की चर्चा करायची तर कोणाशी करा आणि काय करायचं? सोयाबीन कापसाचा भाव देणं कोणाच्या हातात आहे? केंद्र सरकारच्या. मग त्याच्या संदर्भामध्ये कलेक्टर साहेब आणि SP साहेब काय करणार आहे? येलो मोजॅकची मदत नाही, बोंडअळीची मदत नाही, लाल्याची मदत नाही. हे तुम्ही शेतकऱ्याच्या घरातले असल्यामुळे तुम्हाला या गोष्टी कळायला पाहिजे असं माझं मत आहे.
नाही, चालते ना.
आमचं म्हणणं काय? आमचं म्हणणं आहे की दुष्काळाची मदत द्या. काय चूक आहे आमचं म्हणणं असं?
तुम्ही फक्त कायद्यानं बंधन आहे, त्याच्यामुळे जे आहे आंदोलन आपण करू नये, त्याच्या त्यामुळे तुम्ही कारवाई करणार. बाकी
नाही नाही, मला ह्या मी पण 20 वर्ष झाले चळवळीत काम करतो. एखादी घटना घडल्यानंतर किंवा एखादा गुन्हा केल्यानंतर मग कारवाई करणं ही गोष्ट वेगळी आहे.
प्रतिबंध.
प्रतिबंध म्हणजे काय? तुम्ही नोटीस दिली ना आम्हाला प्रतिबंधात्मक. आता गुन्हा आमच्या हातून जर एखादा क्राईम घडला किंवा अजून काही एखादी घटना घडली मग तुम्ही आमच्यावर कारवाई करा. आता तुम्ही नोटीस दिली की नाही माझ्या घरी नेऊन?
बरोबर दिली.
माझ्या बायकोला तुम्ही नोटीस दिली, मला रेल्वे पोलिसांनी 3 दिवसापूर्वी नोटीस दिली, मग तुमची नोटीस मला मिळाली, तुमचं म्हणणं मला कळलं. आता जर माझ्या हातून क्राईम झाला तर तुम्ही मला करा, काय करायचं ते आमच्यावर कारवाई करा, त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही.
चला, पोलीस
नाही साहेब, मला नाही नाही जायचं कुठं? मलकापूरला जाऊ आपण.
नाही, पोलीस स्टेशन.
हे बघा, मी काही असं तुम्हाला असं वाटत असेल की मी अटकेला फिटकेला मी काही घाबरणारा माणूस नाही. माझ्यावर शेकडो पोलीस केसेस आहेत, मला त्याची चिंता नाही. पण हे चाललंय ते चुकीच्या पद्धतीने चाललंय एवढं तुम्हाला मी निश्चितपणे सांगतो. आता नेऊन तुम्ही काय करणार आम्हाला?
पोलीस
आता कुठे जायचं?
ठीक आहे, बुलढाणा.
आता शहर पोलीस स्टेशनला जाऊन तिथे काय करायचं आपल्याला?
ती कायदेशीर जे कारवाई असेल.
म्हणजे तुरुंगात टाकणार?
चला ना प्लीज,
काय करणार? चर्चा करणार म्हणजे काय?
करू ना चर्चा करू आपण.
तुम्ही आम्हाला सोडणार का रात्री मग?
जाऊ, चला चला ना, करू ना चर्चा करू ना आपण.
नाही म्हणजे करणार काय? अहो म्हणजे काय?
अच्छा,
तुम्ही चर्चा करणार म्हणजे काय करणार?
तुम्ही वाटलं तुमच्याकडे बसतो मी, चला
नाही नाही, माझ्या गाडीत बसायचा प्रश्न नाहीये, ती गाडी माझी पण नाहीये. पण करणार काय चर्चा? मग तुम्ही आम्हाला आता चर्चा करून सोडणार का रात्री?
चर्चाच करू.
नाही नाही, म्हणजे तुम्ही आता गोड बोलून किंवा असं काहीतरी वेळ काढून तुम्हाला फक्त आम्हाला ताब्यात घेऊन आमच्यावर कारवाई करायची, इतकाच तुमचा विषय. ठीक आहे, तुम्हाला जी कारवाई करायची ती करा. पण एक साहेब तुम्हाला मी सांगतो, अशा पद्धतीनं सामान्य माणसाचा आवाज दाबून किंवा आमच्यासारख्या लढणाऱ्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबून हे लढाई थांबेल किंवा आंदोलन थांबेल हे डोक्यातून तुम्ही काढून टाका. अजिबात असं होणार नाही. आता मला समजा तुम्ही नेलं किंवा माझ्या प्रमुख कार्यकर्त्यांना पण जर अशा पद्धतीनं आता मला नेलं म्हणजे तुम्ही करणारच आहे, पण तरी सुद्धा शेतकरी जाऊन ते आंदोलन करतील म्हणजे करतील उद्या. आणि रेल्वे रोखायला काय असं 1000 लोकांना 2000 लोक लागत नाही, 2 माणसं गेली तर रेल्वे थांबून जाते. नाही,
नाही, बरोबर आहे.
तुम्हाला माझं आमचं काय ऐकायचंच नाही. तुम्हाला फक्त तुम्हाला मला कारवाई करून तुम्हाला फक्त ते हे करायचं बस.
Please please.
हे बरोबर नाही ना सर.
प्लीज सर, प्लीज आम्हाला तेवढं सहकार्य करा.
नाही तुम्हाला सहकार्य करा, तुम्ही तुमच्या म्हणजे तुमच्यावरची आलेली टांगती तलवार तुम्ही काढून टाकणार.
नाही नाही, त्यांची नाही, आम्हाला आम्ही कायद्यानं बंधन केलं, आम्हाला काम
अहो तर तुमची जबाबदारी झाली म्हणजे झालं, आमचा विषय गेला पांगला कुणीकडं. तुमचं पण काम आहे सरकारला हे सगळं कळवणं, ठाणेदार नात्यानं. आता तुम्ही नवीन आले हा भाग वेगळा, परंतु तुम्हाला सगळ्या प्रकारे हे माहित आहे ना काय परिस्थिती आहे काय नाही.
आता हे
तर किती वेळा तुम्ही अटका करणार आम्हाला आणि कोणाच्या इशाऱ्यावर काय चालतं हे सगळं आम्हाला कळतं. तुम्हाला जरी वाटत असेल हे पहा, म्हणजे तुम्ही नाही बोलणार त्या विषयात काही, पण हे कोणाच्या इशाऱ्यावर चालतं, काय चालतं.
नाही नाही तसं
महाराष्ट्रात आंदोलन होत नाही का? महाराष्ट्रात अनेक लोकांची आंदोलन होतात. मग आमचंच काय एवढं म्हणजे आहे रविकांत तुपकरचं की म्हणजे आम्ही काय डसतो कुणाला?
चल करू ना आपण.
एक बलात्काराचा गुन्हा नाही आमच्यावर, का एक दहशतीचा नाही, दरोड्याचा नाही, कोणताच गुन्हा नाही. जे काय आमच्यावर गुन्हे असतील ते सत्याग्रहाचे गुन्हे आहेत, आंदोलनाचे गुन्हे आहेत. आम्हाला तुम्ही अशा कॅटेगरीत निवडून राहिले जसे की आम्ही अजमल कसाबच्या टोळीत एक एका दाऊदच्या टोळीत काम करतो. बरोबर नाही असं.
प्लीज प्लीज
मी यायला दुमत नाही, येणार मी कायद्याचा आदर करणारा माणूस आहे, परंतु हे चाललंय ते चुकीच्या पद्धतीने चाललंय. SP साहेबांची चर्चा होणार आहे का आपली आता?
बोलू तुम्हाला ते
SP साहेबांची चर्चा करा, कलेक्टर साहेबांची चर्चा करा. हे सारखं सारखं काय आम्ही आंदोलनाचा इशारा दिला की आमच्या घराभोवती बंदोबस्त लावायचा, आम्हाला अटका करायचा. तुम्ही पोलीस सोडून सांगा, तुम्हाला बी लेकरं बाळ आहे साहेब, तुम्हाला पण लेकरं बाळ आहेत, बरोबर आहे की नाही?
प्रतिबंध हे मला सांगा तुम्ही.
आमच्या घरात काय दहशत राहत असेल या गोष्टीची, की आपल्या लेकरा बाळांना काय वाटत असेल मला सांगा बरं. तुम्ही आपल्या मागचा चोऱ्या करताय काय आपल्या लेकरा बाळांना मी असेल किंवा माझ्यासोबत काम करणारे सगळेच लोक असतील, ठीक आहे. आमच्या पण भावना शेतकरी म्हणून समजून घेतल्या पाहिजेत. आमचं इंटेन्शन फक्त शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं, बाकी आमच्या इंटेन्शनाच्या पाठीमागे दुसरं काहीच नाही. आम्हाला काही हिरोइझम करायचं आहे का, आम्हाला काही स्टंट करायचं आहे का, आम्हाला काही करायचं आहे?
लोधी सर, हो लोधी सर,
एक मिनिट,
हो हो, फेसबुक लाईव्ह चालू वाटते.
कोणाला मला नाही माहिती. चर्चा होणार का त्यांच्यावर?
हो
तुम्हाला कारवाई करून किती दिवस तुरुंगात टाकायचं मला
चला. Sir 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 नाही सर, हे कॅमेरा सर सर
माहित नाही मला.
फेसबुक लाईव्ह करता.
करू नका फेसबुकला.
बंद करा, बंद करा, हो बंद करा.
ते बंद करा.